कोल्हापूरच्या पट्टणकोडोली गावचे सुदर्शन महादेव जाधव BA पदवीधर असूनही मोठ्या कंपन्यांच्या नोकऱ्या स्वीकारल्या नाहीत. 2011 पासून वडिलांची आणि काकांची पारंपरिक शेती पुढे चालवायचा त्यांनी निर्णय घेतला आणि ही थोडी शेती वेगळी शेती म्हणून करायचं त्यांनी ठरवलं. त्याने आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून या शेतीत आमूलाग्र बदल घडवून आणलाय. त्यांच्याकडे 7 एकर बागायत आणि 2 एकर जिरायत असे एकूण 9 एकर शेती आहे. त्यांनी गॅलन वांग्यासारख्या दर्जेदार पिकांद्वारे या शेतीतून आता लाखोंचं उत्पन्न मिळवलंय. नोकरीसाठी गेला असता तर निश्चितच इतका फायदा झाला नसता, पण आपल्याच शेतीत स्वतः कष्ट करून स्वतःच्या मेहनतीच्या जोरावर पारंपरिक पद्धती आणि नवतंत्रज्ञान यांचा समन्वय साधत सुदर्शन जाधव याने शेतीला एक यशस्वी उद्योजकतेचं रूप दिलं आहे. आधुनिक विचार, आधुनिक तंत्रज्ञान हीच खरी आत्ताच्या शेतीची ताकद असल्याचं सुदर्शनच्या या यशोगाथेतून दिसून येत आहे. तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली नक्की कळवा आणि आम्हाला फॉलो करा.